हॅलो, मी डॉक्टर सारिका तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लवकर गरोदर राहण्यासाठी ovulation test kit चा वापर कसा करायचा, ovulation test kit कशी काम करते, ovulation test kit म्हणजे नेमकं काय आहे आणि ती योग्य वेळी कधी केली पाहिजे, त्यावरून तुम्हाला काय समजते. लवकर गरोदर राहण्यासाठी फर्टाईल दिवस जर जाणून घ्यायचे असेल, वेळेस गर्भ राहतो त्यावेळेचे दिवस जर जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही ovulation test kit चा वापर करू शकता. ovulation test kit जी आहे, जी आपण प्रेग्नन्सी चेक करतो त्यासारखी एक किट असते, त्यामध्ये तुम्हाला ovulation test kit तुम्ही करू शकता. योग्य वेळी योग्य वेळ कोणती आहे, ती कधी कशी यूज करायची ते आपण पूर्ण सविस्तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार. ovulation test kit वापरण्यासाठी तुम्हाला तुमची पिरियड सायकल रेग्युलर असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला तुमची पिरियड सायकलची लेंथ माहिती असणं. पिरियड सायकल लेंथ कशी काढायची, तर तुमची मागच्या महिन्यामध्ये ज्या तारखेला पिरियड्स आली आहे ती नोट डाऊन करून ठेवायची आणि नेक्स्ट मंथमध्ये तुम्हाला पिरियड्स केव्हा येते ते नोट डाऊन करायचं आणि ह्या दोन्ही दिवसांमधील जेवढे दिवस असतात ते तुमची पिरियड सायकल लेंथ असते. म्हणजे समजा जर पिरियड्स पाच एप्रिलला आली असेल आणि मेमध्ये म्हणजे ह्या चालू मंथमध्ये जर ती तीन एप्रिलला आली तर ह्या दिवसामध्ये ट्वेंटी एट डेज असतात, मग तुमची सायकल जी आहे ती ट्वेंटी एट डेजची होती. आता तुम्ही पिरियड सायकल लेंथ काढली ती साधारणतः अठ्ठावीस, तीस, बत्तीस दिवसांची असू शकते. काही स्त्रियांची इरेग्युलर पण पिरियड्स असतात, तर इरेग्युलर पिरियड जर असतील तर, तर तुम्हाला तीन सायकलच्या ॲव्हरेज लेंथ तुम्हाला घ्यावा लागते. म्हणजे तीन सायकल तुम्ही काउंट करायच्या. सपोज जर एखादी तुम्हाला अठ्ठावीस दिवसात आली, त्यानंतर पस्तीस दिवसात आली किंवा एखादी बत्तीस दिवसात आली, तर मग सगळ्यांचं कॅल्क्युलेशन करायचं आणि त्याला डिवायडेड बाय थ्री करायचं आणि त्यानुसार तुम्हाला तुमची पिरियड सायकलची लेंथ मिळेल. आता पिरियड सायकलची लेंथ तुम्ही काढली आणि जर तुमची पिरियड सायकल लेंथ अठ्ठावीस दिवसाची आहे त्यामधून तुम्ही सतरा वजा केले तर तुम्हाला मिळतात अकरा. तर मग अकराव्या दिवसापासून तुम्हाला ही ovulation test kit वापरायची आहे, त्या दिवशीपासून तुम्हाला ही टेस्ट सुरू करायची आहे. आणि तसंच तुम्ही तीस दिवसाची सायकल असेल, बत्तीस दिवसाची सायकल असेल तर त्यानुसार कॅल्क्युलेट करून घ्यायचं आहे. आता ह्या ज्या टेस्ट किट असतात त्याचा एक बॉक्स मिळतो तुम्हाला, इथे मी जर वरती दाखवते तसा, त्यामध्ये अशा सुट्ट्या ovulation test kit तुम्हाला मिळतात आणि मग त्यामध्ये रोज तुम्हाला ती ovulation test kit करायची आहे. ती लुटिनायझिंग हार्मोनवरच काम करते. जेव्हा तुमचं ओव्ह्युलेशन होणार असतं, जेव्हा ओव्हरीमधून एक बाहेर पडणार असतं, तेव्हा लुटिनायझिंग हार्मोन त्याच्या आधी सिक्रेट व्हायला लागतं आणि ते लुटिनायझिंग हार्मोन हे प्रेडिक्ट करतं. प्रेग्नन्सी टेस्टमध्ये सुद्धा सेमच असतं, त्यामध्ये सुद्धा लुटिनायझिंग हार्मोनच काम करतं. त्या लुटिनायझिंग हार्मोनवरूनच आपण प्रेग्नन्सी टेस्ट किट्स पॉझिटिव्ह आहे की नाही ते ठरवतो. यामध्ये देखील लुटिनायझिंग हार्मोनच काम करतं. मग जर तुम्हाला एक जर रिलीज होणार असेल तर तुम्ही ही टेस्ट केली तर ती पॉझिटिव्ह येते. मग ही टेस्ट जर तुमची पॉझिटिव्ह आली तर तुमचं ओव्ह्युलेशन चोवीस तासामध्ये किंवा छत्तीस तासामध्ये होणार आहे असं कन्फर्म होतं. एक जर बॉक्स मिळाला तर तुम्हाला त्याच्यामध्ये फाईव्ह किट्स मेट मिळतात. तुम्ही डेली अकराव्या दिवसापासून डेली ही टेस्ट किट करायची आहे आणि त्याचा योग्य जो टाईम असतो तो म्हणजे दुपारी बारा नंतर संध्याकाळच्या पाचच्या आधी तुम्ही हे ओव्ह्युलेशन टेस्ट किट करू शकता, कारण सायंटिफिकली दुपारच्या वेळेमध्ये लुटिनायझिंग हार्मोन जे आहे ते रिलीज होतं, म्हणजे एक बाहेर पडण्याचं किंवा रिलीज होण्याचं जे लुटिनायझिंग हार्मोन बाहेर पडण्याचं जी योग्य वेळ आहे ती मेडिकल सायन्सनी दुपारच्या वेळेचीही जास्त सांगितली आहे. त्यामुळे तुम्ही ओव्ह्युलेशन टेस्ट किट जी आहे ती दुपारनंतर अकरानंतर बारानंतर दुपारच्या वेळेमध्ये यूज करायची आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही पहिल्या दिवशी ही टेस्ट किट करतात त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी देखील त्याच टायमिंगला तुम्हाला ही किट वापरायची आहे. पहिल्या दिवशी टेस्ट निगेटिव्ह आली तर तुम्ही दुसऱ्या दिवशी ती पुन्हा रिपीट करू शकता, तिसऱ्या दिवशी ती करू शकता. आणि ज्या दिवशीपर्यंत तुमची टेस्ट किट पॉझिटिव्ह येते, कारण अकराव्या दिवशी जर सुरू केली तर फाईव्ह डेजमध्ये तुमचं ओव्ह्युलेशन कन्फर्म होणार आहे, कारण तुमचं ओव्ह्युलेशन डेज ते आहेत, तुमची सायकल लेंथनुसार ते ओव्ह्युलेशन डेज असतात, त्यानुसार तुमचं ओव्ह्युलेशन त्या दिवसामध्ये करेक्टली होऊन जातं. त्यामुळे तुम्हाला अकराव्या दिवसापासून डेली ही ओव्ह्युलेशन टेस्ट किट करायची आहे. आता आता या पद्धतीने तुम्हाला ओव्ह्युलेशन टेस्ट किट मिळतात. तर त्यामध्ये काय करायचं, तर जशी प्रेग्नन्सी टेस्ट किट असते तशीच तुम्हाला ही ओव्ह्युलेशन टेस्ट किट देखील भेटते. प्रेग्नन्सी टेस्ट किट असते तशाच पद्धतीने ही ओव्ह्युलेशन टेस्ट किट देखील तुम्हाला करायची असते. इथे पाहू शकता तुम्ही प्रेग्नन्सी टेस्ट किटची जशी किट असते त्या पद्धती त्या पद्धतीनेच तुम्हाला ही ओव्ह्युलेशन टेस्ट किट देखील मिळते. इथे सॅम्पल टाकण्यासाठी जागा असते आणि या पद्धतीच्या दोन रिडिंग दिलेल्या असतात. तर प्रेग्नन्सी टेस्ट किट जी असते त्याच्यामध्ये सी आणि टी दिलेलं असतं, तर इथे आर आणि टी आहे. हे एका पेशंटचं सॅम्पल होतं, त्यामध्ये तुम्हाला दाखवते मी. ही फर्स्ट ओव्ह्युलेशन टेस्ट किट आहे ज्यामध्ये तुम्हाला फक्त आरवरती लाईन दिसत आहे, म्हणजे ह्यामध्ये ओव्ह्युलेशन झालेलं नव्हतं. आणि आता ही सेकंड डेची म्हणजे ट्वेल्थ डेची ही किट आहे, तर याच्यामध्ये टी जे आहे ते तुम्हाला थोडंसं फेंट दिसत आहे. पहा, फेंट आहे म्हणजे जे लुटिनायझिंग हार्मोन आहे ते रिलीज व्हायला सुरुवात झालं आहे. अशा पद्धतीने हे पहिल्या दिवशीची जी किट होती ती निगेटिव्ह आली होती. दुसऱ्या दिवशीचं जे सॅम्पल होतं त्यामध्ये तुम्हाला अशी थोडीशी फेंट लाईन आलेली दिसत आहे, म्हणजे ओव्ह्युलेशन हे होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ओव्ह्युलेशन टेस्ट किटने तुमचं ओव्ह्युलेशन फर्टाईल डेज जाणून घेऊ शकता. आता ह्या तीन दिवसाच्या टेस्ट किट आहेत, ज्यामध्ये ही अकराव्या दिवशी केली आहे, ही बाराव्या दिवशी आणि ही तेराव्या दिवशी. आता ह्यामध्ये पहा तुम्ही फर्स्ट डेला अकराव्या दिवशीला ओव्ह्युलेशन टेस्ट किट नव्हती, इथे फक्त एकच लाईन दिसत आहे आणि ह्या किटमध्ये तुम्हाला थोडीशी फेंट लाईन दिसत आहे, म्हणजे बाराव्या दिवशी थोडंसं ओव्ह्युलेशनकडे जात आहे आणि त्यानंतर ही थोडीशी डार्क आलेली आहे.
यामध्ये थोडीशी जास्त डार्क लाईन आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही अकराव्या दिवशी, बाराव्या दिवशी, तेराव्या दिवशी केलेले ह्या ज्या तीन किट आहेत, this is one of the my patient sample kit ज्या मी तुमच्यासाठी तीन दिवसासाठी शूट केले आहे. सेकंड, अशा पद्धतीने तुम्ही ओव्ह्युलेशन टेस्ट किटने तुमचे फर्टाईल दिवस जाणून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला लवकर गरोदर राहण्यासाठी फायदा होईल. तर ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. I hope आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.